दिवस मावळला. दूरवर काहीला दिवे लुकलुकताना दिसत होते. लोकवस्ती होती. तेथे थांबून रात्रीचा मुक्काम करावा अशी सर्वांचीच इच्छा होती. सगळेजण त्या दिशेने निघाले. जसे जसे लोकवस्ती जवळ यायला लागले तसे तसे त्यांच्या मनात आले की या वस्तीमध्ये कोणीतरी गोंड लोक राहत आहे. ती आदिवासी जमात होती. दहा वीस घरांचीच वस्ती होती. ते असे लक्षात आल्यानंतर ना त्यांना वाटले इथं कशाचा धोका नाही. असे म्हटल्यानंतर ना सर्वांनी तिथे मुक्काम करण्याचा निर्णय घेतला आणि थांबले. घटना आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आग्र्यातून औरंगजेबाला चकवा देऊन निसटले होते त्यावेळेसची. साधूचा वेश परिधान करून हे सात आठ लोक त्या वस्तीच्या दिशेने निघाले आणि तेथे थांबले. राजे म्हणाले, महाराज आज आपण येथे मुक्काम करू आणि उद्या पुढच्या वाटचालीला निघू. म्हणजे येथे जंगली जंगली जनावरांचा पण आपल्याला काही प्रश्न येणार नाही. असे म्हणताच ते सगळेजण येथे थांबले. शिवाजी महाराजांनी मान डोलवली. ते साधू वेशात असलेले सर्वजण एकमेकांकडे पाहत होते आणि ते तेथे त्या पारापाशी येऊन थांबले. त्यांचे घोडे वस्तीजवळ आले आणि तेथे थांबले. सर्वच्या सर्व वस्तीतील लोक बाहेर येऊन बायका पोरांसह आश्चर्यचकित करून बघत होते. सर्वांनी त्यांना वाकून नमस्कार केला. छत्रपती शिवाजी महाराजांना पण कळेना की हे काय चाललेले आहे. सर्व मावळ्यांसकट कुणालाच काही समजेना. मावळे एकमेकांकडे पाहत राहिले. तेवढ्यात राजे खाली उतरले आणि त्यांना पण कळेना हा प्रकार काय चालू आहे. तसा एक म्हातारा त्यांच्या जवळ आला. हसून स्मित हास्य करून तो महाराजांना म्हणाला, खूप वाट पाहावी लागली महाराज, नमस्कार असावा. खूप खूप वाट पाहावी लागली महाराज, तुम्ही चला आता तुमच्या आसनावर बसा. महाराजांना काही सुचेना. महाराजांनी आपल्या मावळ्यांकडे पाहिले. सगळेजण एकमेकांकडे पाहत राहिले. कोणालाच काही सुचेना. सगळेजण एक एकमेकांकडे पाहत असताना संभ्रमात होते. गोरगरीब, निस्तेज, हतबल असे लोक एकमेकांकडे पाहत उभे राहिले होते. सगळ्यांच्या डोळ्यात कमालीची करुणा आणि मोठ्या अन्यायाने दबलेले असे ते लोक दिसत होते. दत्ताजींना वाटले बहुतेक या गावाचे सर्व लोक शिवाजी महाराजांना साधू समजत आहेत. वडाखाली गात असलेला एक घोटीव पाषाण. सगळ्या लोकांनी शिवाजी महाराजांना त्याच्यावर बसण्याची विनंती. शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांकडे पाहिले. त्यांना सगळ्यांनाच संशय वाटत होता, परंतु शिवाजी महाराजांनी सर्व माणसांकडे पाहिल्यानंतर सर्व सर्वच माणसांच्या डोळ्यात निरागस प्रेम आणि करुणा दिसत होती.
शिवाजी महाराज सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघत त्यांच्या डोळ्यातील प्रेमभाव ओळखत ते गोटीवर दगडावर बसले. जसे शिवाजी महाराज त्या गोटीवर दगडावर बसले त्यावेळेस सर्वच माणसांच्या तोंडातून आवाज आला, जय जय भैरोबा, जय जय भैरोबा, हर भैरोबा, हर हर भैरोबा असे म्हणत त्या गावकऱ्यांनी हातातील भंडारा सर्वच्या सर्व आकाशाकडे फेकत आनंदाने उड्या मारू लागले. शिवाजी महाराजांना याची गंमत वाटत होती आणि त्यांच्या साथीदारांनाही. ते एकमेकांकडे पाहत राहते राहिले. तेवढ्यात एक म्हातारा शिवाजी महाराजांच्या समोर आला आणि त्यांनी वाकून त्यांना नमस्कार केला आणि ते म्हातारे आजोबा त्यांना वाकून नमस्कार केला आणि खाली बसत म्हणाले, मी तुमची दोन तपांपासून वाट पाहत आहोत. सर्व गावातील मंडळी मला विचारतात की भैरोबा कधी येणार, कधी येणार, परंतु मी त्यांना उत्तर दिले होते की भैरोबा हा नक्की येणार, पण माझ्या मरणाआधीच येणार. हे वाक्य खरे साथीदारांसह भैरोबा नक्की परत येतील आणि आपली वस्ती पावन होईल असे मी गावकऱ्यांना सांगत होतो.
ठरलेले आहे.
तेवढ्यात शिवाजी महाराज अवतरले की आम्ही भैरोबा नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही फक्त साधू आहोत, फिरते साधू. आमचं नाव आनंद असून आम्ही साधू संन्याशी आहोत. आम्ही पुढच्या वारीला निघालो आहोत. आम्ही फक्त येथे मुक्कामाला थांबलेलो आहोत. तसा एक तरुण समोर आला. त्याच्या डोळ्यात पाणी होते. तो होता तो म्हाताऱ्या आजोबांचाच मुलगा. तो म्हणाला, माझ्या बाबाची वाणी कधी खोटी ठरत नाही. तुम्ही भैरोबाच आहात, पण तुम्ही तुमच्या तोंडानं कबूल करतात की मी भैरोबा नाही, पण तुम्ही देवाचाच अवतार आहात. आमचे म्हणणे मानून घ्या, आमचा पाहून तर पाहुणचार तर स्वीकारा ना, असे म्हणून तो मुलगा रडू लागला. तीस चाळीस पुरुष, तेवढ्याच महिला आणि तेवढीच लहान मुलं मोठ्या आशेने त्या महाराजांकडे पाहत होते. मोठ्या आशेने आणि भक्तिभावाने शिवाजी महाराजांकडे पाहत होते. शिवाजी महाराज म्हणाले, मी काय भैरोबा नाही, पण मी तुमचा पाहुणचार स्वीकारायला तयार आहे. ते म्हातारे आजोबा सगळ्या बायांकडे पाहत म्हणाले, चला पटापटा कामाला लागला, सगळे सगळे स्वयंपाक करा, उठा लवकर, असे म्हणत सगळेजण गेले स्वयंपाक करा. आणि त्या म्हाताऱ्या बाबांसोबत म्हणजेच आपले शिवाजी महाराज यांच्यासमोर फक्त ते म्हातारे आजोबा आणि दोन तीन जण बसून होते. त्या वस्तीचे नाव काय आणि तुम्ही येथे एकटे एकटे का राहता, तुम्ही गाव सोडून इतक्या लांब का राहता, असे प्रश्न शिवाजी महाराज त्या म्हाताऱ्या आजोबांना विचारायला लागले. असे म्हणताच त्या म्हाताऱ्या बाबांचा चेहरा काळवंडला. ते म्हणाले, आम्ही इथे का राहतो, कारण आमच्या गावात आम आम्ही गोंड लोक, आमचे गाव कडवया नावाचे गाव आहे, इथून पंधरा किलोमीटर अंतरावर. पण तेथील माणसांनी आमच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही गोंड लोक, तुमच्यापासून आम्हाला रोग होतो, म्हणून त्यांनी आम्हाला बाहेर हाकलून दिले आहे.
कडवई गावात मऱ्या रोग आला होता वीस वर्षापूर्वी. तेव्हापासून आम्ही ते राहतो. गावकऱ्यांनी आमच्यावर आळ घेतला होता की या कडवाई कडवाई गावातील लोकांनी, कारण गोंड लोकांनी कडून जो रोग आलेला आहे तो त्यांच्यापासूनच आम्हाला होत आहे. या मर्या रोगामुळे सर्व माणसे पटापटा मरायला लागली होती. तेव्हापासून आम्ही इथे राहतो. एक जनार्दन नावाचे एक स्वामी भिक्षा मागत होते. ते आमच्या इथे आले होते. ते घराघरात भिक्षा मागत होते आणि त्यांनी म्हणाले की मी मेल्यानंतर ना असाच एक साधू येईल आणि तुमच्या गावाचा म्हणजे तुमच्या वस्तीचा उद्धार करेल. तुमचे कष्ट नष्ट होतील आणि तुम्हाला परत गावात जाता येईल, असे जनार्दन स्वामी त्या माणसांना म्हणून निघून गेले. जनार्दन बाबांपासून आम्ही वाचलो, पण गावकऱ्यांपासून आम्ही तुटलो. आतापर्यंत आम्ही इथेच राहत आहोत. डोळे पुसत हात जोडत शिवाजी महाराजांपुढे उभा होता. असे म्हणत ते म्हातारे बाबांनी आपले मान खाली घातली. याचा विचार शिवाजी महाराज करत होते, पण त्यांना काही शब्द सुचत नव्हते. एवढ्यात निराजी बाबा त्यांना म्हणाले, बर, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? आमचे आनंद बाबा तुमच्याकडे आलेले आहेत, पण आम्ही जर तुमचा पाहुणचार स्वीकारला तर तुमच्या गावात कडवाई गावात तुम्हाला प्रवेश मिळेल का? हे आहे म्हणणे ऐक ऐकताच त्या बाबांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. होय महाराज, हा निरोप घेऊन आपल्या आमच्या गावातील कडवाई गावातील गावात काही लेकरे आणि माणसे गेलेले आहेत. तेथील पोलीस पाटील आणि पंच माणसे येतील, गावपंच आणि तेथील मंडळी येतील आणि आम्हाला तुमच्यावर तुमच्यावर विश्वास बसला की आम्हाला तेथे घेऊन जातील. आम्ही लहानपणी तेथे तेथील शेतीत काम केलेलं आहे. चोवीस वर्ष झालं मी त्या शेतीत काम केलेलं. तोपर्यंत आम्ही ती शेती पाहिलेली नाही. माझे माझे पर पूर्ण सहकारी हेही त्याच चिंतेत बसलेले आहेत. आमचे घर, आमची जागा, आमचे रान आम्ही सारं काही तिथेच सोडून इथे आलेलो आहे. तुमच्या कृपेने सगळं परत काही सर्व बघता येईल. शिवाजी महाराजांना काही बोलावे ते समजाने. आत्ताच्या आत्ता चारशे पाचशे मावळे त्या गावात पाठवावेत. ते लोकनेत्यांना बांधून येथे समोर आणावं आणि त्यांना या अन्यायाचा जाब विचारावा. परिस्थितीचा अंदाज घेत निराजी त्या म्हाताऱ्याला म्हणाले, आनंद ऋषी प्रवासाने दमलेले आहेत. तोवर तुम्ही विधीचं कुठपर्यंत आलंय ते बघा. तोवर त्या विधीचं कुठपर्यंत आलंय ते बघा, असे म्हणत म्हातारा होय होय म्हणाला आणि हात जोडत उठला. आसपास कोणी नाही याचा अंदाज घेत निराजी म्हणाले, महाराज, गरीब गरिबांचा आपण विचार करायला हवा. आपण त्यांची मदत नक्की करायला हवी. पण विषय गंभीर आहे. संपूर्ण वस्ती पुन्हा गावात सहभागी झाली. सर्व गावात चर्चा होईल. आठ आठ साधू आले होते, त्यांनी ही जुळवाजुळवी केली. ही जे ही बातमी वाऱ्यासारख्या औरंगजेबापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला ते शोधत शोधत पर्यंत येतील, सेनेच्या सुभेदारापर्यंत पोहोचेल. शेवटी तुम्ही वाचलं हे महत्वाचं, आपल्या अडचणीत वाढ होईल. शिवाजी महाराजांनी मानकोजी आणि दत्ताजी यांच्याकडे पाहिलं. सगळ्यांनीच माना डोलावल्या. तेवढ्यात राजे म्हणाले, जर समजा या वस्तीवर तुमचं घर असतं तर तुम्ही काय केलं असतं? सगळ्यांनी आपल्या आपल्या माना खाली डोलवल्या. हे तर बरोबरच आहे, तुमचे म्हणणे मला पण पटते आहे, पण काय करायचं, तुम्हाला आमची चिंता आहे हे पण मला पटते आहे. मला आमची चिंता आहे, आदरही आहे, पण आमच्या चिंतेपायी इतरांचा या गोरगरिबांवर अन्याय होता कामा नये, आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. तेवढ्यात निराजी सगळ्यांची बाजू घेत म्हणाले, महाराज लाख मेले तरी चालतील, पण ना लाखाचा पोशिंदा मात्र वाचला पाहिजे. ते आम्ही पहिल्यापासून जाणतो. महाराज, तुम्ही जर वाचलात तर अशा आपण अशा गोरगरिबांच्या शेकडो वस्त्या आपण वाचू शकतो, त्यांना न्याय मिळवून देऊ शकतो. पण हा प्रश्न फक्त निराजी आपल्या भावनेचा, त्यांच्या भावनेचा आहे. तर इथं कुठं फक्त साधू नाही तर त्यांच्या भावनेचा आदर केला पाहिजे, आपण न्याय मिळवून दिला पाहिजे. ही फक्त तुमची चिंता नाही तर मी तुमच्या चिंतेचा आदरही करू शकतो, पण आपण यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. प्रश्न फक्त साधूच्या हातातला आहे. आपण येऊ पाचशे मावळ्यांसह या येथील कडवाई गावातील लोकांना समजही देऊ, पण तसे होईलही याबद्दल आपुलकी नसेल आणि त्याबद्दल प्रेमही नसेल. त्यांच्या मनातील भावना आणि त्यांचा आपण आदर केला पाहिजे. उलट या गोंड लोकातील वस्ती वस्तीवरील लोकांना समजले पाहिजे की कोणी एक साधू आला आणि आमचे जीवन सुरळीत केले, आम्हाला कडवाई गावात शांत आणि निसंकोचपणे पोहोचवले आणि ह्या गोंड लोकांना त्यांच्या कडवाई गावातील लोक सामावून घेतील याबद्दल काही शंका नाही. तेवढ्यात त्या तो म्हातारा माणूस समोर आला, हात जोडून म्हणाला, महाराज तुम्ही तुमचे विधी करून घेतले तर बरे होईल. कडवाई गावातील शांत मातब्बर लोक आलेले आहेत. महाराजांनी वेशी बाहेर पाहिलं तर टांग्यात बसून आलेले पाच सहा लोक त्या वेशीपाशी थांबून उभा होते. त्यांना वस्तीमध्ये का नाही घेतलं? तर म्हातारा बोलला, महाराज ते वस्तीमध्ये येत नाहीत, त्यांना वाटतं आम्ही अजूनही रोगी आणि गोंड लोक आहोत.
महाराजांनी श्वास घेतला आणि थो सोडला. आज म्हणायचे म्हणाले, आता काय करायचं मग? तर तो म्हातारा म्हणाला, काय नाही, फक्त तुम्ही प्रत्येक वस्तीतल्या घरासमोर जायचं आणि म्हणायचं, माताजी भिक्षा द्या. त्यांनी जी भिक्षा देईल ते तुम्ही गोड मानून खायची. म्हातार बाबाचे शब्द जो संपत तोपर्यंत मानकोजी, कोतोबा, राघोजी, दत्ताजी यांनी झोळीतून कोयते आणि त्यांची हत्यारे काढली, तूर काढले आणि मानकोजींना तर डायरेक्ट त्या म्हाताऱ्याचा गळाच पकडला आणि सतूर त्याच्या गळ्याला लावला. तू कोणाला भीक मागायला होतो म्हाताऱ्या? एक गावामध्ये बसल्या बसल्या आमचे महाराज शंभर गावं विकत घेतील एवढी हिंमत आहे आमच्या महाराजात. महाराज या गोरगरिबांसाठी काहीतरी करायला जावं तर हा अवकातीपेक्षा जास्तच बोलायला लागला हा म्हातारा थेरडा. तिचे उठले, त्यांच्या चेहऱ्यावर राग आणि संताप ओसंडून वाहत होता. महाराजांकडे हात दाखवतात बाकी सर्व शांत झाले आणि महाराज मावळ्यांकडे बघत म्हणाले, आम्ही भिक्षा का मागू नये? राजे, हा काय सवाल झाला? हे हा सवाल ऐकण्याऐवजी तुम्ही आमची गर्दन धडावेगळी केली असती तर बरं झालं असतं. शिवाजी महाराजांनी डोळ्याचा आकडा करत म्हणाले, साधू संत भिक्षा मागतात मानकोजी, याचा काय गरीब श्रीमंत असा भेदभाव नसतो. आम्ही तर फक्त संन्याशी. हा भगवा पेहराव कशासाठी? आपल्या समोर कित्येक जणांनी झोळ्या पसरल्यात, आपण त्यांना भिक्षा दिलीच ना, मग आपण याचा गर्व कशाला करायचा? असे शिवाजी महाराज म्हणतात. मानकोजींनी आपल्या डोळ्याला हात लावला आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू काही थांबेनात. ते म्हणताच त्यांना पुढे काही बोलवत नव्हतं. ते म्हणाले, तुम्ही साधू नसून स्वराज्याचे धनी आहात, पण ही भिक्षा कशाला मागायची, असं ते मनातले मनात पुटपुटत होते. बोलणंही कठीण होतं. जशी मानकोजीची अवस्था होती तशीच साऱ्या मावळ्यांची अवस्था होती. सगळेजण हतबल झाले होते, काही बोलू शकत नव्हते. पण सगळ्यांनी मन घट्ट करून राजांकडे पाहत राहिले होते. राजांनी म्हाताऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, मी जर तुमच्या गावात प्रत्येक घरासमोर जाऊन भिक्षा मागितली तर ते लोक तुम्हाला कडवाई गावात घेतील, तुम्हाला ते ते लोक त्यांच्यात सामावून घेतील. एवढ्यात त्या म्हाताऱ्या बाबांनी उत्तर दिलं, होय महाराज. म्हातारा हो बोलल्यानंतर ना महाराज निग्रहाने हात जोडून उभा राहिले. म्हातारा पुढे चालू लागला, त्याच्या पाठीमागं शिवाजी महाराज चालू लागले. हा सर्व प्रकार गावाबाहेरील लोक म्हणजेच कडवाई गावातील लोक महाराज पहिल्या दारासमोर आले आणि म्हणाले, माता भिक्षा द्या. तेवढ्यात नवीन कपड्यात असलेले ते दाम्पत्य त्यांना भिक्षा घे गोड्या धोडाचे घेऊन त्यांच्या समोर आले. हे समोर येताच निराजी आणि यांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले. ते सर्वच्या सर्व रडू लागले. सगळ्यांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले होते. आताच्या आता सगळ्यांना कापून टाकावे आणि राजांना घेऊन आपल्या स्वराज्यात निघून जावे असे प्रत्येकाच्या मनात येत होत होते.
पण राजांच्या चांगुलपणाचा फायदा घेत मृत्यू होईल हे जर समजले तर समोर होता म्हणून कोण काही बोलू शकत नव्हते. राजांनी झोळी पुढे केली. समोरच्या माऊलीने त्याच्यात गोडधोडाचे दिले आणि राजांच्या पायावर डोके ठेवून ढसाढसा ते रडू लागले. राजाच्या पायावर ते आपल्या अश्रूंचा अभिषेक घालत होते आणि ते म्हणत होते की तुम्ही महाराज नाही, देव आहात, देव. तुमच्या जन्माचे सोने झाले सोने. राजे प्रत्येक घराच्या समोर जाऊन माता भिक्षा द्या असे म्हणत असत. हे काय आपल्या मावळ्यांना सहन होत नव्हते, पण काही करू शकत नव्हते. सगळ्यांना वाटत होते की आपल्या दारात देव आला देव, म्हणून प्रत्येकाने गोडधोडाचे त्यांच्या झोळीत टाकत होते. सर्वच्या सर्व घरे आता भिक्षांदे म्हणून मागून झाली होती. आता वडाच्या झाडापाशी शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे सर्वच्या सर्व तेथे येऊन बसले होते. तिथूनच त्यांनी वेशीबाहेर पाहिलं तर वेशीबाहेर असलेले त्यांचे गावकरी आणि गावपंच त्यांच्याकडे धावत धावत पळत आले आणि त्यांच्या चरणावरती लोटांगण घातले आणि त्या गावकरी बारांना उठवलं. तर ते मान ते कारभारी म्हणाले की महाराज, आमची चूक पदरात घ्या, आम्हाला क्षमा करा. त्या सकाळी सकाळी ही वस्ती सर्वच्या सर्व आम्ही गावा गावात सामावून घेतो. आम्हाला कसलीही शंका कुशंका नाही. तुमच्या कृपेने ही सर्वच्या सर्व वस्ती पुण्यवान झाली. तुम आतापर्यंत एकही साधू किंवा संत या वस्तीमध्ये येत नव्हता. तुमच्यासारखे दिव्य महाराज आमच्या वस्तीत आले. प्रत्येक घरातील तुम्ही प्रसाद घेतला, नैवेद्य घेतला आणि तुम्ही तो गोड मानून खाल्ला. आम्हाला तुम्ही क्षमा करावी. आम्हाला कळून चुकले, आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला आशीर्वाद द्या. शिवाजी महाराजांनी काही न बोलता त्यांना आशीर्वाद दिला. तर तो कारभारी शिवाजी महाराजांच्या हातात हात देत म्हणाला, आम्ही सर्वच्या सर्व उद्या बैलगाड्या जुंपून तुम्हाला नेण्यासाठी येत आहोत. आम्ही आता जाऊन सर्व गावकऱ्यांना मंडळींना हा निरोप देत आहेत. मी गावात जाऊन दमट दवंडी पिटतो असे म्हणत कारभाऱ्यांनी पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या पायावरती डोके टेकवले. तेवढ्यात मानकोजी म्हणाले त्या म्हाताऱ्याला, तुमचं काम झालं, आता आमच्या महाराजांना आराम करू द्या, तुम्ही निघा आता. म्हातारा हुंदका देत म्हणाला, जसं जमलं तसं गोडधोड केलं महाराज, एवढेच गोड मानून घ्या. शिवाजी महाराजांनी होकारार्थी मान डोलावली आणि एक घास तोंडात टाकला म्हाताऱ्याला. तेवढ्यात म्हातारा आनंदाने रडत रडत घराच्या दिशेने निघून गेला. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी साधू वेशात येऊन गोंड लोकांना गोंड लोकांसाठी भिक्षा मागितली आणि त्यांना खडवाई गावात सामील करून घेतले. तर शिवभक्तांना, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.